जर तुमचंही गावातील बँकेत खाते असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो, कारण देशातील अनेक ग्रामीण बँका एक मे दोन हजार पंचवीस पासून बंद झाल्या आहेत. केंद्र सरकारच्या एक राज्य एक ग्रामीण बँक या नव्या धोरणाअंतर्गत या बँकांचे इतर बँकांमध्ये विलीनीकरण केले जाणार आहे. या धोरणामुळे देशभरातील ग्रामीण बँकांची संख्या त्रेचाळीस वरून थेट अठ्ठावीस वर आली आहे. सरकारने हा निर्णय का घेतला, त्याचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल आणि या विलीनीकरणाचे फायदे काय आहेत, यावर आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया one state one R R B धोरण म्हणजे काय. एक मे दोन हजार पंचवीस पासून लागू झालेलं one state one R R B धोरण म्हणजे प्रत्येक राज्यात केवळ एकच प्रादेशिक ग्रामीण बँक असावी हा उद्देश आहे. मागील केंद्र सरकारने या धोरणाला मंजुरी दिली होती आणि अर्थ मंत्रालयाने अलीकडेच अकरा राज्यांमधील पंधरा प्रादेशिक ग्रामीण बँकांचे एकत्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. विलीनीकरण झालेले राज्य पाहूयात. या एकत्रीकरणामध्ये आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, जम्मू काश्मीर, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा आणि राजस्थान या अकरा राज्यांचा समावेश आहे. या प्रक्रियेमुळे देशातील प्रादेशिक ग्रामीण बँकांची एकूण संख्या त्रेचाळीस वरून थेट अठ्ठावीस वर आली आहे. हे सगळं प्रादेशिक ग्रामीण बँक अधिनियम एकोणीसशे शहात्तर मधील कलम तेवीस अ एक च्या अंतर्गत केलं जाते. त्यामुळे बँकांच्या नावात आणि व्यवस्थापनात मोठे बदल होणार आहेत. जसे की आंध्र प्रदेशमध्ये चैतन्य गोदावरी ग्रामीण बँक, आंध्र प्रगती ग्रामीण बँक, सप्तगिरी ग्रामीण बँक आणि आंध्र प्रदेश ग्रामीण विकास बँक या सगळ्या आता एकत्र येऊन एकच बँक होणार आहे, ती म्हणजे आंध्र प्रदेश ग्रामीण बँक. तर चला पाहूया या निर्णयाचे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतात. सुधारित कर्ज देण्याची क्षमता. विलीनीकरणामुळे आर आर बीच्या आर्थिक स्थिरतेत सुधारणा होईल, ज्यामुळे बँकांचा भांडवल मजबूत होईल. यामुळे कॅपिटल एडिक्वेसी मानक पूर्ण करणे सोपे होईल आणि आर्थिक संकटाचा धोका कमी होईल. यामुळे ग्राहकांचा विश्वास वाढेल आणि ग्रामीण वित्तीय व्यवस्था बळकट होईल. बँकांची कर्ज देण्याची क्षमता वाढल्यामुळे कर्ज वितरण वाढेल, विशेषतः ग्रामीण एम एस एम ई क्षेत्र आणि कृषी क्षेत्रासाठी. तसेच लिक्विडिटी स्थिती सुधारणामुळे कर्ज स्पर्धात्मक दरांवर उपलब्ध होईल, ऑपरेशनल खर्च कमी होईल आणि कार्यक्षमतेत सुधारणा होईल. स्थानिक प्रायोजिक बँकांसोबत जोडणी केल्यामुळे आर आर बीला अधिक प्रभावी मार्गदर्शन मिळेल. विलीनीकरणामुळे तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकापर्यंत पोहोच वाढवता येईल आणि विविध वित्तीय उत्पादने, सूक्ष्म वित्त, पीक आधारित बचत योजना आणि विमा उत्पादने सुरू केली जाऊ शकतात. कामकाज सोपे होईल, शाखांची संख्या कमी होईल, खर्च कमी होईल आणि सर्वोत्तम प्रथा लागू केल्याने कार्यक्षमतेत वाढ होईल. नियमांची अचूक अंमलबजावणी होईल आणि दंडांची शक्यता कमी होईल. वित्तीय समावेशनाचा प्रचार. विलीनीकरणामुळे एकत्रित आर आर बी तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकापर्यंत पोहोच वाढू शकतात. सरकारच्या योजनांसोबत उत्पादने एकत्र करून ती अधिक किफायतशीर आणि आकर्षक बनवता येतील. मोठ्या आर आर बीमुळे स्पर्धा वाढेल आणि विविध वित्तीय उत्पादने उपलब्ध होतील.
सूक्ष्म वित्त, पीक आधारित बचत योजना आणि स्थानिक विमा उत्पादने सुरू केली जाऊ शकतात. दैनंदिन कामकाज सुलभ सुरू होईल. शाखांची संख्या कमी होईल आणि खर्चात बचत होईल. सर्वोत्तम प्रथा लागू केल्याने कार्यक्षमतेत वाढ होईल. एकत्रित प्रणालीमुळे K Y C, anti money laundering तपासणी आणि नियामक अनुपालन अधिक सोपे होईल. त्यामुळे नियमांची अचूक अंमलबजावणी होईल आणि दंडांची शक्यता कमी होईल. मानवी संसाधनांची सुधारणा. विलिनीकरणामुळे एकत्रित आर आर बीला मोठ्या प्रमाणावर कुशल कर्मचाऱ्यांचा साठा मिळेल, ज्यांना विविध विभागात योग्य ठिकाणी कामावर लावता येईल. केंद्रीकृत एच आर प्रणालीने भरती, प्रशिक्षण आणि कामगिरी व्यवस्थापन सोपे होईल आणि प्रशासकीय खर्च कमी होईल. कर्मचाऱ्यांना मोठ्या संस्थेमध्ये उत्तम करिअर प्रगती मिळेल, ज्यामुळे त्यांचा उत्साह आणि टिकाव वाढेल. विलिनीकरणामुळे विशेषतः ग्राहक सेवा, ग्रामीण आधारित उत्पादन विकास आणि प्रोग्राम व्यवस्थापनासाठी तज्ज्ञांची टीम तयार होईल. एकत्रित प्रशिक्षण कार्यक्रम कर्मचारी कौशल्य वाढवतील आणि सेवा सुधारतील. तर पाहूया तंत्रज्ञानाचे फायदे. एकत्रित बँकिंग सिस्टम ग्राहक डेटा एकत्र करेल आणि ऑपरेशन सुलभ करेल, ज्यामुळे डिजिटल सेवा वाढतील. ए I cloud solutions आणि स्मार्ट किओस्कासारख्या तंत्रज्ञानातील गुंतवणूक होईल. एकत्रित I T प्रणालीमुळे सायबर सुरक्षा, फसवणूक प्रतिबंध आणि डेटा विश्लेषण सुधारेल. ग्रामीण भागात स्थानिक भाषांमध्ये आवाज सहाय्यक बँकांचा वापर, डिजिटल समावेश वाढेल. या निर्णयामुळे ग्राहकांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील. पण तुम्हाला काय वाटतं? डिजिटल सेवा आणि पायाभूत सुविधा मजबूत होण्याच्या तुमच्यावर काय फायदा होईल? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.